बद्रीनाथ दवने आमच्या एका मित्राने जे आता यामध्ये जगात नाहीयेत पण त्यांच्या मुलाकडनं एक रिक्वेस्ट आली की पेरणी संदर्भात एक व्हिडिओ बनवा म्हणून त्यांचा मान राखून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे आणि विशेषत आपण ही माहिती ऑलरेडी दिली सुद्धा आहे राज्यातलं जे काही वातावरण आहे आभाळाचं सध्या काही ठिकाणी पाऊस चालू आहे काही ठिकाणी पडला देखील आहे बीड जिल्ह्याच्या चावसाळा वगैरे भागांमधले मेसेज आपल्याला पोहोचले ही परिस्थिती किती दिवस राहील यापूर्वी तुम्हाला पूर्वकल्पना दिली आहे की शंभर टक्के क्लिअर वातावरण चार तारखेपर्यंत नाहीये मात्र आपल्याला विना अडथळे पेरण्यास थंडी संदर्भात देखील माहिती दिलेली आहे तारखा त्याच आहेत बदल अजिबात नाहीये पण पेरणीसाठी पोषक तारखा कोणत्या असतील ज्यामध्ये गहू असा प्रमुख पीक हरभरा पीक आणि इतर कोणते पिकांना कसं वातावरण लागतं हे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत सध्या चार पाच दिवसामध्ये कुठे पाऊस पडेल याचा सुद्धा आपण आढावा घेऊयात माहिती शेवटपर्यंत ऐका कोणत्या जिल्ह्याचं नाव राहिले ते कमेंट मध्ये करा व्हिडिओला सुरुवात करतोय पण एक महत्वाची नोटीस देखील देण्याची गरज आहे तुम्हाला सगळ्यांना ज्या लोकांना आपण सपोर्ट केलाय आंदोलन उभा करण्यामध्ये त्याचे व्हिडिओ वगैरे आपण टाकलेत त्या लोकांनी अखेर माती खाल्ली येणाऱ्या तीस जूनला म्हणजे पुढच्या वर्षीच्या तीस जूनला आपल्याचं कर्ज माफपर्यंत होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे अदानी असेल अडाणी असेल यांच्या कर्जाची तात्काळ बिना कुठलीही पंच कमिटी किंवा अधिकारी न नोंदवता ते दिलं जाते मग शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही एवढा अडून का पाहताय आणि मार्च एंडिंगच्या शेतकऱ्यांना बँकेच्या नोटीस देखील यायला लागतील आणि ती जून अशी तारीख आहे ज्यावेळेस शेतकरी खरीपाच्या पेरणीच्या मागे लागेल खरीपाच्या की ह्या लोकांच्या मागे लागेल की आमचं कर्ज माफ केलं नाही पुन्हा उठा रस्त्यावर या एक हजार शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेत नागपूरवरती थोडं लक्षात घ्या शेतकरी समृद्धी मिशन काळाची गरज आहे ती कशी आहे काय आहे हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे पण तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नाहीत तर ही शेतकरी समृद्धी मिशन सरळ सरळ एका सेकंदात सांगायची गोष्ट म्हणजे जसं भाषा ह्या लोकांना समजते त्याच भाषेमध्ये उत्तर देणं म्हणजे शेतकरी समृद्धी मिशन यासाठी तुम्हाला रस्त्यावर उतरायची गरज नाहीये यासाठी तुम्हाला घरातून बाहेर यायची गरज नाही काय आहे तो प्लॅन पूर्ण सांगितलेला परत एकदा व्हिडिओमध्ये मी सांगेल आता उळ्यात हवामानाकडे हो तर मित्रांनो येणारी एक नोव्हेंबर म्हणजे आता नोव्हेंबर महिना स्टार्टच होते अवघ्या काही सहा ता सात तासामध्ये तर उद्याचं वातावरण पश्चिम महाराष्ट्रामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस पडेल अशी परिस्थिती आहे व्याप्ती कमी झालेली आहे पण वातावरण मात्र खराब राहणारच असेल जसं तुम्हाला मी मागे मा सांगितले तसं तर उद्या खराब वातावरणाच्या सांगली जिल्हा आहे कुठेतरी मोजक्या भागांमध्ये चांगले पडतील सोलापूर सांगली अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर यवतमाळ हिंगोलीमध्ये तुरळक ठिकाणी तर नांदेडमध्ये मुख्य काही भागांमध्ये पेंडवलता पावसाची नोंद होईल अशा काही भागांचा समावेश आहे कापूस पिंदास्त वेचा मोठेही अडथळे नाहीत आहे उद्या सुद्धा कापूस वेचलेले अडथळे आहेत फक्त ज्यावेळेस चार पाच वाजतील किंवा साडेतीन वाजतील त्यावेळेस आभाळ मोठं येईल चांगल्या काळाकुट्या येतील पाच सहा वाजता त्या पश्चिमेकडनं येतील आणि पश्चिमेकडनं येणारा पाऊस जास्त काही अलर्ट असतो नसतोच त्यामुळे तेवढी काळजी तुम्ही घेऊ शकता यामध्ये पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या काही प्रमुख भागांनाच तो पाऊस असेल सर्व व्याप्ती राहिलेली नाहीये या ढगांना तितकट आकर्षकता किंवा तेवढा अल्ट्रा अल्ट्रासिरियस किंवा सेक्टर ओक मध्ये निर्मिती नाही त्यामुळे एक नोव्हेंबरची तारीख अशी असेल शनिवारी दोन तारखेला पावसाचा जो काही प्रभाव असेल तो नांदेड जिल्ह्यामध्येच आहे दिलगूर परिसर असेल किनवट असेल त्यामध्ये थोडेफार अहिल्यानगरचे भाग नाशिक क्षेत्रातले भाग नागपूरमध्ये मोजक्या ठिकाणी आणि गडचिरोलीमध्ये काही ठिकाणी आभाळ आणि खावल्या खावल्याचा आभाळ आता वाढायला सुरुवात होईल हे जे काही अवकाळी संकट आहे ते दूर होण्याचा अंदाज स्पष्टपणे व्यक्त केलेलाच आहे पण चार तारखेपर्यंत का म्हणणे वातावरण खराब आहे महाराष्ट्रामध्ये व्याप्तीचा विषय असा आहे दोन तीन तारखेदरम्यान थोडीफार दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही वाढेल पण त्याचा जो काही प्रभाव आहे नदी नाले वाहतील किंवा अशी परिस्थिती त्यामध्ये स्पष्टपणे दिसत नाही मोजके भाग वगळता म्हणजे त्यामध्ये तशा प्रकारचा धोका नाही पण एखादो गावाला गरमीच्या लेवलमुळे टेम्परेचर जास्त असल्यामुळे कदाचित ते धोके होऊ शकतात त्यामुळे थोडं सतर्क रहा पाचच्या आतमध्ये वापसा झालेल्या शेतकऱ्यांनी पाच तारखेला सहा तारखेला पेरणी करू शकतात कारण की, की कि किती असा भाग आहे की जमिनीला कितीही पोहोचला तरी थोडंफार मशगत केली गेलच कोरड पडते खडकाळ जमीन त्यांनी पाच सहा तारखेला पेरणी केली तरी चालेल पाच सहा तारखेच्या पडे मोठे धोके नाहीत ज्यांची जमीन नऊ दहा तारखेच्या पेडमध्ये वापस्यावरती येते त्यांना एक विनंती आहे सात तारखेपासूनच सहा सातलाच मी तुम्हाला मागेही सांगितलंय सकाळच्या आणि संध्याकाळच्या मध्यरात्रीच्या थंडीमध्ये चांगली वाढ होणार आहे चांगली म्हणण्यापेक्षा ती दिवसा फारशी जाणवणार नाही ना ना। आणि एक्झॅक्टली तेच सांगतोय वारंवार ज्यावेळेस झाडाची सावली आपल्याला थंड लागू लागेल पाणी पिताना सुद्धा ते थंड वाटू लागेल दिवस मावता बैलगाडी मधनं घरी येताना गावाजवळ आल्यावरती एक झुळूक अशी थंड लागते एक्झॅक्टली त्यावेळेसच टेम्परेचर लॉस झालेलं असतं आणि त्यावेळेस ज्या थंडीची आपण अपेक्षा करतो ती थंडी आलेली असते आणि हेच तारखा आठ तारीख असणार आहे की सात आणि आठला हे प्रकार घडतील गावामध्ये बैलगाडी मधनं येत आणि थंडी वगैरे लागणं असे प्रकार आहेत तर सात तारीख अशी आहे मित्रांनो सात तारखेपासून थंडीमध्ये सकाळमधली टायमिंग वाढणार आहे जसं की सहा सातला एक घंटा दोन घंटा रात्रभर काही ठिकाणी थंडी जाणवू लागेल पण सात तारखेला आणि आठ तारखेला ती टायमिंग वाढेल अकरा वाजूस तर ऊन जे आहे ते टेम्परेचर वाटणार नाही आणि एक्झॅक्टली सांगतोय सर सर नऊ आणि दहा तारखेला दुपारा सुद्धा थंडी जाणू लागेल दुपारा सुद्धा म्हणजे दिवसा सुद्धा झाडाखाली बसलं की थंडी वाटेल ऊन चांगलं वाटेल दिवसभर कामे करताना ऊन कसं चमकणार नाही ना। आजही गरमी बऱ्याच ठिकाणी वाटली शेतकऱ्यांना आणि त्यामुळे ढग दिवसा मराठवाड्यामध्ये दिवसा आज ढगांचा पता नव्हता पण अडीच तीन वाजता ते ढग आलेच म्हणजे अजूनही तो धाक आहेच काही काही मोजक्या भागांना किना तर आता ही परिस्थिती चांगल्या थंडी संदर्भात जर आपण बघितली तर दहा अकरा तारखेला तुम्ही पेरण्या करू शकता गहू असतील हरभरा असतील किंवा थंडीवरती चांगल्या पद्धतीने येणारे पिकं असतील ते करू शकता आता नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा खराब आहे इतकाही खराब नाहीये पण यानंतर सुद्धा पाऊस येऊ शकतं का हा वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे असे सिमस्टम वादळी वारे जे काही अरबी असेल बंगालचा उपसागर असेल या समुद्रामध्ये ते होतच राहतील त्यामुळे नोव्हेंबरच्याही शेवटच्या आठवड्यामध्ये सिस्टम खराब होण्याचे अंदाज आहेत पण त्याबद्दलही आपण आज स्पष्ट का बोलत नाही कारण की लोक काय करतील पेरणेच लांबून टाकतील त्यामुळे पेरण्या लांबवण्यासाठी हा अंदाज नसतो त्यामुळे तुमचं बेमोसमी पेरणी होईल त्यापेक्षा तुम्ही ह्या मोसमामध्ये कदाचित चांगल्या पद्धतीचं प्रतीचं क्वालिटीचं किंवा अवरेजचं उत्पादन घेऊ शकता त्यामुळे पोषक अशी परिस्थिती तुम्हाला चार पाच तारखेच्या पुढे आहे जशी जशी वापसा होईल तसं तसं ह्या दहा बारा तारखेपर्यंत पेरण्या आटोपटे घ्या आणि त्यानंतर परिस्थिती डिसेंबर महिन्यात सुद्धा एक आठवडा किंवा दोन आठवडे खराब आहे त्यामध्ये फारसं काही नुसखान नाही तोपर्यंत आपला कापूस वगैरे वेचून घरी येतो कापूस वेचायला उद्या पण अडथळे नाहीत पण संध्याकाळच्या आणि दिवसमाच्या पिढीला थेंब तुटू लागतील काही काही ठिकाणी आजही तुटले होते तर अशा प्रकारची सिस्टम आहे तर लक्षात घ्या अशी परिस्थिती आहे आणि उत्तरेकडचे जे काही वाऱ्या आहेत ते पाच तारखेला डेव्हलप होतील ज्यामुळे डब्ल्यू डीची थंडी महाराष्ट्र आणि पाच तारखेपर्यंत तुरळक मध्यम हलका अशा प्रकारचा प्रतीचा पाऊस हा किंचित काही भागांना होतच राहील जास्त त्याची व्याप्ती अजिबात नाहीये सहा तारखेपर्यंत आणि सात तारखेपर्यंत खवल्या खवल्याचा आभार जे आता खावल्याचा आभार येत तुरीला बाधक असतं तुरीच्या गाठी गाळतंय हे आभार मात्र येत राहील तुरीच्या शेंगा भरेपर्यंत आभाळाचा जो काही झटका आहे शंभर टक्के निरभ्र आभार जे आहे ते होणार नाही याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी महाराष्ट्राच्या खानदेश असेल विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल हे खवल्या खवल्याचा आभा ज्यामध्ये मोठी धगाळ परिस्थिती नसते पण ते आभा येते तर ही परिस्थिती कायम राहणार आहे महाराष्ट्रामध्ये चार दिवसाच्या पाच दिवसाच्या गॅप नंतर का होणार तर अशा प्रकारचा संपूर्ण शेड्यूल आहे माहिती देताना काही विसरलं असेल तर कमेंटमध्ये करा त्या कमेंटनुसार आपण इन्स्टा आणि फेसबुकला रील्स आवर्जून देत असतो आणि शेतकरी एकीकरण संदर्भामध्ये जे काही आपण बनवलं आहे शेतकरी समृद्धी मिशन प्लॅन त्याबद्दलही विचार करा आणि विचार करण्या हे काही राजकारणाचं प्लॅटफॉर्म नाही हे राजकारणाला उत्तर देण्याचं प्लॅटफॉर्म आहे त्यांचं पीक म्हणजे निवडणूक आणि आपलं पीक म्हणजे आपल्या शेतातील माल तर ते आपल्या आपल्या पिकांवरती ते तसे अन्याय करत असतील तर त्यांच्या पिकांवरती आपण अन्याय केला चालतोय त्यामुळे सहाजक विचार करावा जय शिवराय धन्यवाद